एकच मूल जन्माला आल्यानंतर शेअरिंग, मोठ्या भावंडाशी काही आणलं, मग ते चॉकलेट जरी घरी आणलं तरी त्यात मजा असायची. दोन तुकडे केल्यावर थांब, हा मोठा आहे का हा छोटा आहे, मग हातला मी हा घेणार आहे, तू तो घे वगैरे. It's all mine. He G concept आली आहे ना, त्याच्यामध्ये मला वाटतं ह्या दोन्ही गोष्टी सांभाळणं जे आहे की स्ट्रेस लहानपणी काय आहे ना, आपल्याला भावंडांच्या अभ्यासाचा, त्यांच्या मार्कशीटचा, त्यांच्या बाहेर त्यांना कोण कसं वागवते ह्याचा पण एक स्ट्रेस असायचा. आणि जो स्ट्रेस नसायचा, जी आपल्याला जबाबदारी वाटायची. सो लहानपणापासून ना आपण त्या जबाबदाऱ्यांच्या सवयीत मोठे झालो. ही जी रूममध्ये वाढलेली आणि आपल्या आपल्या स्पेसमध्ये वाढलेली मुलं आहेत ना, त्यांना ती माहितीच नाही आहे. त्यामुळे एका वेळी आपण दोन गोष्टी नीट पद्धतीने हँडल करू शकू एवढा कॉन्फिडन्स त्या बिचारांमध्ये कदाचित नाहीच आहे. त्यामुळे आत्ता मला करिअरवर फोकस करायचं आहे, सो मला फोकस करू द्या, कारण मला नाही माहिती दोन गोष्टींवर कसं. So I won't blame this generation. ते त्यांच्या त्यांच्या हिशोबाने जास्तीत जास्त चांगलं करायचा प्रयत्न करतायत असं मला वाटतं, पण त्यांना ते कितपत जमतंय हा भाग झालाय.